आज मी तुमच्यासोबत एक अशी मेथड शेअर करणार आहे जी मेथड जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये फॉलो करू शकलात तर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कितीही अवघड आणि कितीही मोठं ध्येय जरी डोळ्यासमोर ठेवलं असेल तरीसुद्धा ते ध्येय तुम्ही अगदी सहज साध्य करू शकाल. आणि त्याच्यासाठीच आज जी नवीन मेथड मी तुमच्यासोबत शेअर करते ती आहे Odysseus method. कदाचित तुम्ही याच्याबद्दल यापूर्वी कधीच ऐकलं नसेल, तुमच्यापैकी काही जणांनी ऐकलं असेल, बट आजची जी मेथड आहे ती डेफिनेटली लाईफमध्ये आपण कुठलंही गोल अचीव करण्यासाठी खूप आणि खूप जास्त प्रभावकारी अशी मेथड आहे. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर Odysseus म्हणजे काय आहे? Odysseus एक ग्रीक वॉरियर होता आणि या वॉरियरची एक छोटीशी स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्या स्टोरीमधूनच आपण शिकणार आहोत की ओडिसिसनी कुठल्या मेथडचा वापर केला ज्याच्यामुळे त्याला जी क्युरिओसिटी होती ती तर त्याने पूर्ण केली, पण त्यासोबतच सगळ्या डिस्ट्रॅक्शनपासून दूर राहून तो त्याच्या इच्छित स्थळापर्यंत सुद्धा पोहोचला. तर Odysseus हा ग्रीक वॉरियर होता, जसं मी तुम्हाला सांगितलं. होमरचा इलियड नावाचा एक जे लेखन आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही स्टोरी पाहायला मिळते. आणि या ओडिसिसने ट्रोजन वॉर झाल्यानंतर त्याला त्याच्या घरी जेव्हा परतायचं होतं तेव्हा त्याला ज्या रूटने जायचं होतं तिथे मध्ये एक स्ट्रीम किंवा एक प्रवाह लागत होता. आता तो जो प्रवाह होता तो एक शैतानांचा प्रवाह किंवा तिथे शैतानांचा वास असायचा असं म्हटलं जायचं. आणि कुठलीही व्यक्ती ज्यावेळेला तिथून प्रवास करत असेल त्यावेळेला तिथे सायरनचे वेगवेगळे मेलडीज, वेगवेगळे आवाज यायला लागायचे. आणि मग साहजिकच त्या रूटने, त्या स्ट्रीममधून प्रवास करणारा जो पण व्यक्ती असेल तो त्या सायरनमुळे किंवा त्या मेलडीमुळे अशा पद्धतीने भुलून जायचा की तो त्याचा रस्ता विसरून त्या मेलडीच्या दिशेने, त्या सायरनच्या दिशेने जायचा. आणि त्याच्यानंतर म्हणजे ते एक जाल असायचं, म्हणजे एक जाळं असायचं ज्याच्यामध्ये तो एक ट्रॅप असायचा ज्याच्यामध्ये या प्रवाशांना फसवलं जायचं. आता जेव्हा Odysseus जो आहे तो परत चालला होता त्याच्या घरी, त्यावेळेला त्याला त्याच स्ट्रीममधून जायचं होतं आणि त्याच्या डोळ्यासमोर त्याचं ध्येय जे आहे ते फिक्स होतं, पण त्याला माहिती होतं की आपल्याला त्या स्ट्रीममधून जायचं आणि या स्ट्रीममध्ये अशा प्रकारचे सायरन किंवा अशा प्रकारची मेलडी आपल्याला ऐकायला मिळणार आहे की जिथे आपण फसू शकतो आणि जर आपण त्या आवाजाला फसलो तर आपला अंत तिथेच होणार आहे. कारण ते इतकं सुखावह किंवा इतकं वशीकरण करणारं ते म्युझिक असायचं, ती मेलडी असायची की कुठलाही व्यक्ती स्वतःला कंट्रोल करू शकायचा नाही. पण ओडिसिसला तर त्याच्या घरी जायचं होतं. मग त्याने काय केलं की तो ज्या नौकेवरून, ज्या बोटीतून तो चाललेला होता त्याच्यासोबत असणारे जे त्याचे इतर सहकारी होते किंवा त्याच्या हाताखाली काम करणारे सगळे जे लोक होते त्यांना त्याने ऑर्डर दिली की तुम्ही सगळ्यांनी आपल्या कानामध्ये वॅक्स घालायचं, म्हणजे तिथून जाताना कुणालाही कसल्याही प्रकारचा आवाज ऐकू येणार नाही. सगळ्यांनी आपले कान बंद ठेवायचे. जर आपल्याला तो सायरन ऐकायलाच नाही आला तर मग आपण त्या ट्रॅपमध्ये फसण्याचा विषयच येत नाही. आणि मग जेव्हा तो त्या स्ट्रीममधून चालला होता, ओडिसिसला क्युरिओसिटी होती, ओडिसिसला जाणून घ्यायचं होतं की असा तो कुठला आवाज आहे जो ऐकून लोक खरंच इतके वेडे होतात आणि आपलं ध्येय विसरून जातात. ओडिसिसला तो आवाज पण ऐकायचा होता, पण ओडिसिसला आपल्या घरी पण जायचं होतं. मग ओडिसिसनी एक रिस्क घ्यायची ठरवली आणि त्याच्यासोबत असणाऱ्या खलाशांना सांगितलं की मला या बोटीवरती असणारं जे मोठं एक लाकूड जे असतं त्याच्यावरती मला तुम्ही घट्ट बांधून टाका आणि मी कितीही विनवण्या केल्या, मी अगदी तुमच्यासमोर भीक जरी मागितली किंवा मी ऑर्डर जरी दिली तरी सुद्धा त्या स्ट्रीममधून जाताना तुम्ही मला सोडायचं नाही. त्याच्या सहखलाशांनी त्याच पद्धतीने केलं. ओडिसिसला त्याच्यावरती बांधण्यात आलं, त्या होडीवरती, त्या नौकेवरती बांधण्यात आलं. आणि मग ज्यावेळेला त्या स्ट्रीममधून जायचं होतं, ओडिसिस ती मेलडी ऐकू लागला. आणि ज्यावेळेला ओडिसिसला ते सायरन किंवा मेलडी ऐकायला आले, ओडिसिस खूप जास्त विनवणी करू लागला त्याच्याबरोबरच्या इतर खलाशांना की मला सोडा. कधी कधी तो अगदी हातापाया पडायचा, कधी कधी तो खूप जोराजोरात ओरडायचा, कधी कधी तो ऑर्डर द्यायचा. बट सगळ्या खलाशांनी आपल्या कानामध्ये वॅक्स घातलेलं होतं आणि स्ट्रिक्ट ऑर्डर असल्यामुळे ओडिसिसचे की काहीही झालं तरी मला सोडायचं नाही, त्यामुळे त्या खलाशांनी त्याला जे ते बांधलेलं होतं शिडाला होडीच्या ते त्याला सोडलं नाही आणि सुखरूपपणे त्या स्ट्रीममधून त्याचं जे जहाज होतं, त्याची जी बोट होती किंवा नौका होती ती बाहेर पडली आणि ओडिसिस त्याच्या त्याच्या घरी पोहोचला. आता ही एक छोटीशी स्टोरी होती. ही ऐकल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की ही ओडिसिसची जी स्टोरी आहे ती आपल्याला खूप काही शिकवून जाते आणि त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे सेल्फ कंट्रोल. तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जर पोहोचायचं असेल तर हजारो डिस्ट्रॅक्शन्स येतील, हजारो गोष्टी अशा तुमच्या वाटेत येतील ज्या तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर घेऊन जातील. पण जर तुम्हाला तिथंपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्हाला सेल्फ कंट्रोल राहता येणं फार जास्त गरजेचं आहे. पण बऱ्याचदा आपल्याला हेच जमत नाही. आजूबाजूचे डिस्ट्रॅक्शन्स जे असतात ते आपल्याला त्यांच्या वशमध्ये करतात आणि आपण आपल्या ध्येयापासून भरकटतो. आता ही जी Odysseus method म्हटली याच्यामध्ये पहिली गोष्ट तर तुमच्या लक्षात आली की सेल्फ कंट्रोल असायला पाहिजे, पण त्याच्यासोबतच ते जे सायरन आहेत ते कशाचं साईन आहे? सायरन किंवा मेलडी तुमच्या आजूबाजूला असणारे निगेटिव्ह लोक, तुमच्या आजूबाजूला असणारे असेच काही नातेवाईक किंवा सो कॉल्ड तुमची भावकी जे तुम्हाला वारंवार टोमणे मारत असतात, जे तुमच्या आई वडिलांना प्रत्येक वेळेला मान खाली घालायला भाग पाडत असतात, असं काहीतरी बोलून जे तुमच्या आई वडिलांच्या खरंच हृदयाला जाऊन लागतं. सो हे जे लोक आहेत ना ते त्या सायरनप्रमाणे आहेत, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आणि ते सायरन कितीही वाजले तरी आपल्याला त्याच्या ताब्यात जायचं नाहीये, इतकी गोष्ट स्वतःला सांगून ठेवायची. अगदी साधा विचार करा की एखादी व्यक्ती तुम्हाला भेटली, ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी निगेटिव्ह बोलली,
तुम्ही तुमचा ऑलमोस्ट दिवस घालवता या विचारामध्ये की ती व्यक्ती मला असं का बोलली, त्या व्यक्तीच्या बोलण्यामुळे मला टेन्शन आलं, मी आयुष्यात काहीच करू शकणार नाही का.
पण ती व्यक्ती ज्यावेळेला तुम्हाला असं काहीतरी बोलून किंवा दुखावून दूर जाते, ती व्यक्ती तुमच्याबद्दल विचार करत बसत असेल का? निश्चितच नाही. ती व्यक्ती तुम्हाला असं काहीतरी बोलून, तुम्हाला दुखावून किंवा तुम्हाला डिस्टर्ब करून निघून जाते आणखी कोणाला तरी डिस्टर्ब करायला, आणि ती तिचं आयुष्य मस्त मजेत जगू शकते. जर त्या व्यक्तीच्या बोलण्याने किंवा त्या व्यक्तीने तुमच्यासोबत साधलेला जो काही संपर्क असतो, जे काही कन्व्हर्सेशन तुमचं झालेलं असतं, जर त्या व्यक्तीची लाईफ बदलत नाही तर तुमची लाईफ का बदलायला पाहिजे? तुम्हाला का टेन्शन यायला पाहिजे की अरे ती व्यक्ती मला असं का म्हटली? तुम्ही का दिवसभर त्या व्यक्तीचा विचार करत बसायचा जर ती व्यक्ती तुमचा विचार तिथून निघून गेल्यानंतर करत नाही? याच्याबद्दल नक्की विचार करा. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट इथे येते, ते म्हणजे की तुमच्या आजूबाजूला असणारे जे लोक आहेत ते असे पाहिजेत जे तुम्हाला तुमच्या दिशेने, म्हणजे तुम्ही ज्या गोलपर्यंत पोहोचायचं ठरवले, ज्या ध्येयापर्यंत पोहोचायचं ठरवले, तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला सपोर्ट करतील, ना की ते फक्त तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर जाण्यासाठी किंवा तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी प्रयत्न करतील. जसं मी सांगितलं, Odysseus सोबत असणारे जे खलाशी होते किंवा त्याचे काही सेवक जे होते त्यांना Odysseusने स्ट्रिक्ट ऑर्डर दिली होती की जरी मी कितीही तुम्हाला ओरडलो, कितीही भीक मागितली, कितीही विनंती केली तरी मला सोडू नका, कारण तो सायरन तर मला ऐकायचा आहे बट मला त्याच्यामध्ये फसायचं नाही आहे. सो तुमच्या आजूबाजूला असणारे जे लोक आहेत, तुमचं फ्रेंड सर्कल असेल, तुमचे फॅमिलीवाले असतील, रिलेटिव्ज असतील, जे कोणी असतील, ते असे असायला पाहिजे ज्यांना तुम्ही एकदा सांगायचं की मी माझ्या ध्येयापासून किंवा मी माझ्या योग्य ट्रॅकवरून जर बाजूला जात असेल तर मला तुम्ही अडवा, तिथे मला थांबवा, त्या डिस्ट्रॅक्शनपासून मला दूर नेण्याचा प्रयत्न करा, मला माझ्या माझ्या ध्येयावरती फोकस करता आलं पाहिजे. आणि ज्यावेळेला तुमच्या आजूबाजूला असणारे लोक असे असतात जे तुम्हाला हेल्प करतात, ते तुम्हाला सपोर्ट करतात किंवा ते पॉझिटिव्ह विचारांचे असतात, त्यावेळेला डेफिनेटली तुमची लाईफ पॉझिटिव्ह बनते आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. मी यापूर्वीही सांगितलं होतं, म्हणजे लास्ट इयर मे बी, की तुम्ही ज्यावेळेला क्वेश्चन पेपर सॉल्विंग वगैरे करताय तर तुमच्यासोबत म्हणजे तुमचे पेपर चेक करणारी एखादी स्ट्रिक्ट व्यक्ती असायला पाहिजे. तुम्ही घरी राहून स्टडी करत असाल तर हे बेटर राहतं की तुमचे वडील किंवा तुमचा मोठा भाऊ, तुमची मोठी बहीण कोणी तुमची याच्यामध्ये हेल्प करू शकतं की तुमचा स्कोअर कमी आला तर ते तुम्हाला ओरडतील, एखाद्या दिवशी तुम्ही अभ्यास नाही केला तर ते तुम्हाला रागवतील आणि याच्यामुळे तुम्ही परत एकदा अभ्यासाकडे येता, तुमचा टाइमपास कमी होतो. सो अशा व्यक्तींची गरज आहे तुम्हाला तुमच्या आजूबाजूला. पण जर तुमच्या आजूबाजूला असे लोक असतील जे त्या मेलडीचा आवाज स्वतःही ऐकतील आणि तुम्हालाही त्या मेलडीच्या आवाजासोबत घेऊन जाण्याचा प्रयत्न करतील, तर अशा व्यक्तींपासून आधीच चार हात लांब राहा. म्हणजे बऱ्याचदा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये असे काही लोक असतात जे स्वतःही अभ्यास करत नाहीत आणि आपल्यालाही करू देत नाहीत, किंवा कधी कधी ते स्वतः गुपचूप अभ्यास करत असतात, पण जेव्हा आपण अभ्यास करत असतो त्यावेळेला मात्र ते आपल्याला उठून म्हणत असतात, नाही नाही अरे बस झाला, किती अभ्यास झाला, चल आता इकडे जाऊन येऊ, तिकडे जाऊन येऊ, चल थोडंसं आपण एखादी मूवी पाहून येऊ, कुठेतरी फिरून येऊ. आणि ते लोक त्यांचा त्यांचा अभ्यास त्यांच्या टाइमटेबलनुसार करतात, बट तुम्हाला जाणून बुजून ते दूर करतात. अशा लोकांना वेळीच ओळखा आणि तुमचं तुमचं जे ध्येय आहे त्याच्यावरती फोकस करा. Odysseus त्याच्या घरापर्यंत का पोहोचला, ते सायरन्स किंवा त्या शैतानांनी जे पण काही केलं त्याच्यामध्ये तो का नाही अडकला, कारण एक तर सेल्फ कंट्रोल पहिली गोष्ट, त्याला माहिती होतं की मला काय करायचं आणि मला कुठे पोहोचायचं. त्याचं ध्येय जे होतं ते फिक्स होतं त्याच्या डोळ्यासमोर आणि त्याच्यासाठी त्याला काय करावं लागेल हे सुद्धा त्याला माहिती होतं. तसं तुमचं ध्येय काय आहे, तुमचं गोल काय आहे हे तुम्हाला पहिल्यांदा कन्फर्म माहिती असायला पाहिजे. बऱ्याचदा आपण प्रवासाला सुरुवात करतो पण आपल्याला कुठे जायचं हेच माहिती नसतं. मी हे करू का, ते करू का, ते करू का, 4 दिवस हे केलं, 4 दिवस ते केलं, 4 दिवस ते केलं. कुठल्याच गोष्टीतलं कुठलंच स्किल तुमच्याकडे नसतं, कुठल्याच गोष्टीत तुम्ही म्हणजे पूर्णपणे त्याचं नॉलेज घेत नाही आणि मग नंतर लाईफमध्ये अशा एका स्टेजला येऊन तुम्ही उभे राहता ज्यावेळेला तुमच्या हातात काहीच नसतं, ना कुठलं स्किल असतं, ना कुठला जॉब असतो, ना कुठल्या जॉबच्या बाबतीत तुम्हाला इतका कॉन्फिडन्स असतो की अरे चला आत्तापर्यंत नाही झालं बट या अटेम्प्टमध्ये तरी माझं होईल. त्याच्यामुळे आपल्याला कुठे जायचं आहे हे आधी फिक्स करा आणि त्याच्यानंतर जाताना जे अडथळे येतील, मी नेहमी सांगते डिमोटिवेट करण्यासाठी नाही, पण ज्यावेळेला तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये नव्याने प्रवेश करताय त्यावेळेला तिथल्या रिस्क काय आहे, तिथले रिस्क फॅक्टर्स काय आहेत हे तुम्ही जाणून घ्यायला पाहिजे. जसं त्या स्ट्रीममध्ये हे सायरन किंवा मेलडी ऐकायला येणार आहे हे Odysseusला माहिती होतं आणि त्याच्यानुसार त्याने त्याचं प्लॅनिंग केलं, त्याच्यानुसार तुम्हाला करता आलं पाहिजे. मी खूप वेळा वरातीतल्या घोड्याचं सुद्धा उदाहरण देते. घोडा हा अतिशय चपळ प्राणी आहे, पण वरातीतलं घोडं एवढं शांत का असतं? कारण त्याच्या दोन्ही बाजूला अशी झापड लावलेली असतात आणि त्या झापडामुळे त्याचं इकडे तिकडे लक्ष जात नाही, तो फोकस राहतो की मला याच रूटनी जायचं आहे. तसं जेव्हा तुम्ही तयारी करताय अशी झापडं लावून घ्या की ज्याच्यामुळे आजूबाजूला लोक तुम्हाला काय बोलतायत याच्याकडे तुमचं लक्ष जाणार नाही आणि मग तुम्हाला स्वतःच्या भावनांवरती कंट्रोल करणं थोडंसं इझी जाईल आणि तुम्हाला फोकस्ड राहायला मदत होईल. आणि जेव्हा तुम्ही फोकस्ड असता त्यावेळेला तुमच्या यशस्वी होण्याचे चान्सेस हे खूप जास्त वाढतात. मी काल पण सांगितलं, ज्यावेळेला आपण अभ्यासात मन लागत नाही हा व्हिडिओ पाहिला तिथे सुद्धा मी वाघाचं उदाहरण दिलं होतं. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पाहून घ्या, मी एंड स्क्रीनला त्याची लिंक देते. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप जास्त हेल्पफुल ठरेल तुमच्या तुमच्या ध्येयावरती फोकस्ड राहण्यासाठी. सो तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने जो काही प्रवास सुरू केला आहे तिथे तुमची कन्सिस्टन्सी मेंटेन राहावी आणि तुम्ही मोटिवेटेड राहावात यासाठी एक छोटासा प्रयत्न मी करत आहे. निश्चितपणे या व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला फायदा झाला असेल अशी मला आशा आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये सांगितलेली अशी कुठली गोष्ट आहे जी तुम्हाला फार आवडली हे सुद्धा मला सांगा. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आता कुठेही टाइमपास करत बसू नका. Odysseusसारखं डोक्यात फिक्स ठेवा, जसं त्याचं ध्येय होतं घरी पोहोचणं तसं तुमचं ध्येय काय आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला कुठल्या मार्गाने जायचं आहे आणि त्या मार्गात येणारे अडथळे कुठले आहेत याच्यावरती विचार करा आणि चालायला सुरुवात करा. असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.